Hello guys, welcome back to YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गावाकडे लग्नांमध्ये केल्या जाणाऱ्या वरणाची रेसिपी आणि थोडीशी पद्धत वेगळी आहे, त्याच्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे अर्धी वाटी मी तुरीची डाळ भिजत ठेवली होती. व्यवस्थित 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवली. त्याच्यामुळे ती किती फुगली तुम्ही बघू शकता. आणि अशी डाळ भिजवल्यामुळे ती व्यवस्थित पटकन शिजते आणि अर्धी वाटी डाळ 2 माणसांसाठी मला वाटते किंवा 3 माणसांसाठी इनफ होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ किंवा वरण जे काय तुम्ही बोलता ते करण्यासाठी आपण जो टोमॅटो वापरतो तो अगदी लाल भडक असावा, त्याच्यामुळे वरणाची जी टेस्ट आहे ती मस्त होते आणि दिसायला सुद्धा छान दिसतं. तर इथे मी असा मोठा टोमॅटो वापरणार आहे आणि मी डाळ जी आहे ती मस्तपैकी गॅसवरती शिजवणार आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. तर डाळ शिजवताना त्याच्यामध्ये 1-2 गोष्टी कंपल्सरी टाकाव्या. तर इथे मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे मी आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे थोडंसं, कारण वरण करताना म्हणजे फोडणी देताना पुन्हा हिंगाचा वापर करायचा आहे. पण हिंग कंपल्सरी टाका, त्याच्यामुळे वरण अजून खूप छान लागतं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामुळे ते उतू जात नाही. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता घाई वगैरे असेल तर. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक मस्त हिरवीगार मिरची उभी चिरून टाकणार आहे. वरण शिजवताना म्हणजेच डाळ शिजवतानाच मी त्याच्यामध्ये एक मस्त हिरवीगार मिरची टाकलेली आहे, मधून त्याला एक चीर दिलेली आहे आणि शिजवतानाच मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. तुम्ही एक अर्धा टोमॅटोचे 2 भाग करून सुद्धा टाकू शकता किंवा बारीक चॉप करून सुद्धा टाकू शकता, पण मी असा थोडासा मोठा मोठा टाकते कारण मला तो तसा आवडतो. त्यानंतर इथे मी गॅसवरती ते मस्तपैकी शिजवून घेणार आहे. मला वाटते 15 ते 20 मिनिटं लागतील तेव्हा ही डाळ व्यवस्थित शिजेल. कुकरमध्ये पटकन होईल, मला वाटते तेवढाच वेळ लागतो. आता आपल्याला फोडणीसाठी जी तयारी करायची ती मला वाटते सगळीकडे सेमच असेल, पण थोडीशी पद्धत वेगळी आहे, तुम्ही नक्की बघा. तर इथे जो कढीपत्ता आहे तो मी मस्तपैकी धुवून घेतलाय आणि तो बारीक चिरून घेतलाय. त्याचं कारण असं की तो असा आपण मोठा जो कढीपत्ता असतो तो सहसा फेकून देतो जेवताना वगैरे, तो वरणातून बाहेर काढला जातो. पण असा तुम्ही बारीक चिरून जर वरणामध्ये जर टाकलात तर तो खाल्ला पण जातो आणि त्याला वरणाला ना कलर पण असा मस्त येतो, तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि मी इथे भरपूर सारा हिरवागार कढीपत्ता मस्तपैकी चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी फोडणी करायची त्याच्यामध्ये टाकायची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हिरवीगार मिरची. ऑलरेडी एक मिरची आपण डाळ शिजताना टाकली, त्याच्यामुळे आता मी ह्या 2 मिरच्या वापरणार आहे. आणि त्याची चिरण्याची पद्धत तुम्ही बघा. मी सहसा काय करते, एखादी मिरची त्याचे 2 भाग करते, पण ही मिरची मोठी आहे म्हणून त्याचे मी 4 भाग केलेले आहे. मधून अशी छान त्याला चीर द्यायची आणि त्याचे 4 पार्ट करायचे. अशी मिरची चिरल्यामुळे ना ती वरणामध्ये मिक्स होते आणि फोडणी देताना ना ज्या पद्धतीने मी ती फ्राय करते त्याच्यामुळे ती मिरची तुम्ही खाऊ पण शकता. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मिरची वरणामध्ये टाकून बघा, वरणाची जी टेस्ट आहे ना ती खरंच खूप वेगळी लागेल. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. त्यानंतर आपल्याला वापरायचा आहे मस्तपैकी लाल टोमॅटो. अर्धा जो टोमॅटो आहे मगाचा तो मी भाजीसाठी वापरला, त्याच्यामुळे मी ते छोटा टोमॅटो घेतला आहे आणि तो मस्तपैकी बारीक चिरून घ्यायचा आपल्याला. मला टोमॅटो खूप जास्त आवडतो वरणामध्ये म्हणून मी जास्त वापरते. तुम्हाला जर कमी म्हणजे नसेल जास्त आवडत तर तुम्ही एक मीडियम आकाराचा टोमॅटो वापरू शकता, ज्यातला अर्धा डाळ शिजताना टाका आणि अर्धा फोडणीमध्ये टाका. तर इथे मी मस्तपैकी टोमॅटो बारीक चिरून घेते. पण जसं मी आधीसुद्धा सांगितलं की टोमॅटो हा लाल भडकच घ्यावा, त्याच्यामुळे वरण दिसायलासुद्धा छान दिसतं आणि खायलासुद्धा चांगलं लागतं. त्याच्यानंतर आपल्याला खूप सारी कोथिंबीर आहे ती स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे आणि ती आपल्याला 2 वेळा टाकायची, ती तुम्हाला पुढे कळेल की कधी 2 वेळा टाकायचे. तर इथे मी मस्तपैकी कोथिंबीरसुद्धा चिरून घेते आणि अशा पद्धतीने मी जेव्हा मला वरणाला किंवा डाळीला जी काही फोडणी द्यायची त्याची आधीच अशी तयारी करून ठेवते. तर 10 मिनिटांनंतर 40 to 50% डाळ शिजलेली आहे आणि त्याच्यानंतर 20 मिनिटांमध्ये मला वाटते पूर्णपणे व्यवस्थित डाळ शिजले. इथे तुम्ही बघू शकता. आणि एकदम मी त्याचा लगदा केलेला नाही आहे, थोडीशी अशी खडबडीत डाळ ठेवली, म्हणजेच 95% डाळ इथे शिजवून घ्यायची आपल्याला, पूर्ण अशी शिजवून नाही घ्यायची. आता आपण फोडणीची तयारी करूया आणि फोडणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ह्या डाळीमध्ये, थोडीशी वेगळी पद्धत ह्याच्यामुळेच आहे ही. इथे मस्त कढई गरम झाली आणि इथे जी डाळ आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. अर्धा ग्लास पाणी आत्ता टाकायचं आणि अर्धा ग्लास पाणी नंतर टाकायचं, असं मी 1-1.5 ग्लास तरी पाणी डाळीमध्ये टाकते, तरी पण डाळ अशी मस्त होते. तर इथे गरम झालेलं तेल त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, सगळ्यात आधी मोहरीच टाकायची, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं, छान तडतडून द्यायचं, त्याचा असा वास सुगंध आहे ना तो पूर्ण घरामध्ये पसरला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे भरपूर सारा बारीक चिरलेला कढीपत्ता, तो पण मस्तपैकी असा ट्रान्सपरंट होऊन द्यायचा. त्यानंतर आपल्याला मिरची टाकायची आणि मिरची ना इतकी छान फ्राय करायची, जशी वडापावसोबत मिळते ना तशी ती फ्राय करून घ्यायची. त्याच्यामुळे ना ती मिरची वरणामधून कोणीच बाहेर काढून टाकणार नाही, ती मिरची खाल्ली जाते. त्याच्यामुळे मस्तपैकी मी 30 सेकंदासाठी मिरची व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा हिंग पुन्हा टाकायचा आहे, त्याच्यामुळे वरणाचा जो फ्लेवर आहे तो छान होतो. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे, जवळजवळ 30 एक सेकंदासाठी परतून घ्यायचं ते. तुम्ही इथे मिरची बघू शकता एकदम ट्रान्सपरंट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे, जो मी मगाशी तुम्हाला दाखवला नाही. आणि शक्यतो लसूण आहे ना खलबत्त्यामध्ये ठेचून किंवा कुठेही ठेचून टाकायचा, चिरलेला लसूण नाही टाकायचा. तर इथे लसूण आहे ना तो एकदम काळपट होऊन नाही द्यायचा, थोडासाच परतून घ्यायचा, त्याचा जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. फोडणीमध्येच टोमॅटो टाकायचा आणि थोडेसे 2-4 तुकडे बाजूला ठेवायचे, ते कधी टाकायचे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मस्तपैकी टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आपल्याला आणि तो व्यवस्थित असा स्मॅश होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आत्ताच अर्धा चमचा हळद टाकायची. अर्धा चमचा हळद आपण जी डाळ शिजताना टाकली होती त्याच्यामुळे अर्धा चमचा आता हळद टाकायची आणि जेवढं काही डाळीला आपल्याला मीठ लागतं तेवढं मी आत्ताच टाकून घेते. मला थोडासा अंदाज आहे की किती लागू शकतं मीठ, त्याच्यामुळे मी ते मीठ पण टाकून घेतले. फोडणीमध्येच मीठ टाकल्यामुळे ना तो जो टोमॅटो आहे तो छानपैकी स्मॅश होतो, म्हणजे मऊ पडतो आणि त्याच्यामुळे ना वरणाला फ्लेवर पण खूप छान येतो. तर इथे मी 30 ते 40 सेकंदासाठी छानपैकी ते परतून घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये ही सगळी जी डाळ आहे ती टाकणार आहे. थोडीशी पद्धत मला वाटते वेगळीच असावी, पण वरण तर आपण सगळेच करतो, पण असं वरण असेल ना तेव्हा भाजीची वगैरे काहीच गरज लागत नाही. इतकं मस्त वरण होतं, भन्नाट वरण होतं. म्हणजे फक्त वरणासोबत तुम्ही चपाती पण खाऊ शकता, भाकरी पण खाऊ शकता, भात पण खाऊ शकता. तर इथे मस्तपैकी मी डाळ टाकलेली आहे आणि डाळ टाकल्यावरती ना एक सुगंध घरामध्ये पसरलाच पाहिजे, त्याच्यावरून कळतं त्याची फोडणी किती चांगली झाली आहे किंवा नाही ते. आणि गॅस ना कधी पण मीडियमच ठेवायचा, एकदम जास्त पण नाही करायचा. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी पुन्हा टाकते आणि मस्तपैकी उकळून द्यायचं आहे ते आपल्याला. सगळ्या गोष्टी आपण टाकून झालेल्या आहेत. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाकायच्यात. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. 3 मिनिटासाठी मी छान डाळ उकळून घेतलेली आहे आणि उकळल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे जे टोमॅटोचे तुकडे राहिले ते टाकायचे आहेत. मला ते खूप आवडतात आणि ते खायला पण डाळीमध्ये वरणामध्ये चांगले लागतात, त्याच्यामुळे मी असं वरून पण थोडासा टोमॅटो टाकते आणि खूप सारी कोथिंबीर टाकते. तरी ते मस्तपैकी भरपूर सारी कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि मस्तपैकी आपली डाळ किंवा वरण जे काय तुम्ही म्हणता, फोडणीचं वरण म्हणू शकतो आपण, तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा, तुम्हाला नक्की, कारण असं वरण असेल ना तर कुठल्याच भाजीची वगैरे गरज लागत नाही. सो तुम्हाला आवडलं असेल ना असं वरण तर नक्की करून बघा. इथे मस्तपैकी गरमागरम भात, वरण, लोणचं, पापड या जेवायला तुम्ही सुद्धा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा.